गणपती बाप्पाला आज प्रसादासाठी काय करायचं असा प्रश्न पडला की सगळ्यात पहिलं ज्याचं नाव तोंडात येतं ते म्हणजे मोदक. बाप्पाला प्रिय किंबहुना अतिप्रिय असणारे मोदक आपल्याला सुद्धा खूप आवडतात. त्यामुळे बहुतांश वेळा बाप्पाच्या प्रसादासाठी मोदकच केले जातात. पण बाप्पाला मोदक कसे आवडायला लागले? बाप्पाला मोदकांचा नैवेद्य का दाखवला जातो हे तुम्हाला माहिती आहे का? बाप्पाला मोदक का आवडतात यामागे सुद्धा एक पौराणिक कथा सांगितली जाते. त्याचं असं झालं की एकदा आपला बाप्पा आणि भगवान परशुराम यांच्यात युद्ध झालं होतं. भगवान परशुराम यांनी केलेल्या हल्ल्यामुळे आपल्या बाप्पाचा एक दात तुटला. या तुटलेल्या दातामुळे बाप्पाला खूप वेदना होत होत्या. वेदनेमुळे त्याला काहीही खाणेपिणे शक्य होत नव्हते. यानंतर गणपती बाप्पाला आवडेल असं काहीतरी त्याच्यासाठी बनवण्याची ऑर्डर देण्यात आली. असा एखादा पदार्थ जो तो आरामात खाऊ शकेल आणि त्याला आवडेल सुद्धा. त्याचवेळी बाप्पासाठी खास मोदक बनवले गेले, जे खाल्ल्यावर बाप्पा दात तुटल्यामुळे होणाऱ्या वेदना तर विसरलाच, शिवाय खूप आनंदी सुद्धा झाला, कारण बाप्पाला ते मोदक अतिशय आवडले होते. तेव्हापासून आपल्या बाप्पाला नैवेद्य म्हणून मोदक दाखवायला सुरुवात झाली, जे खाऊन तो आपल्यावर प्रसन्न राहील आणि आपल्याला छान छान आशीर्वाद देईल. आणि अशा प्रकारे भगवान परशुराम यांनी बाप्पाचा दात तोडल्यामुळे बाप्पाला एकदंत हे अजून एक नाव आणि त्याचे आवडते मोदक दोन दोन गोष्टी मिळाल्या. तर तुम्हाला कोणते मोदक आवडतात, तळणीचे का उकडीचे, ते कमेंट करून नक्की सांगा.